राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज अ, थोडी घटना अशी सांगायची की इंटरेस्टिंग तर आहेच, पण आतलं जग समजायला तुम्हाला मदत होईल. घटना सत्य, पण नाव घेणं कुणाचं उचित नाही, कारण अ, समजा कुणाचं नाव घेतलं तर उद्याची घटना सांगायला मी राहिलो पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, ध्यानात ठेवा. हा, काही करून नाही जमत जगात. महाराष्ट्रातला एक तालुका आणि तालुक्याचा एक आमदार, त्या आमदार <clears throat> बरीच अ, श्रीमंती आणि पक्ष बी त्यांचा. आमदारचे दोन प्रकार असतात, एक सत्तेत असलेला आणि एक सत्तेत नसलेला अपक्ष म्हणजे किंवा विरोधक, विरोधी आमदार. तर ते सत्तेत होता. वरच्या एका मंत्र्यांनी त्याच्याकड, त्या आमदाराकड अ, नोटाची बंडलं किंवा संपत्ती अशी लपवाय दिली होती आणि त्याचं पण अ, आमदारची त्यात काय रक्कम असेल, असे एक याचा गोठा होता म्हशीचा आणि त्या म्हशीच्या गोठ्यामध्ये ती कट्टा बांधला आणि त्या कट्ट्याच्या खाली ती संपत्ती लपवली. जुना विषय, ते बुडलेल्या नोटा होत्या ना तेव्हा त्या काळातला विषय हा. ते हजाराची गुलाबी नोट मोठी बघा आणि पाचशेची बी पहिल्या नोटा भारी होत्या आत्ताच्या नोटापेक्षा. आता पैसे तेवढे लपवलेले, <clears throat> सत्ताधारी असल्यामुळं तिथं काय कुणाची रेडबीड पडत नाही, काय नाही काय नाही. त्या ठिकाणी बिहारचे काही कामगार कामाला होते, एक दहा अकरा जण होते आणि त्यांचं नेहमीचं <clears throat> चारा सगळं ही आणि मोठ्याचं कसं सगळंच मोठं असतं. ही सगळी परिस्थितीला असताना ती आणि ती जी कट्टा बांधला त्या कट्ट्यावर हे पार झोपायचे, बादल्या ठेवायचे, तिथं दुपारचा पंखा होता, डास चावत नव्हतं सगळं. पण तो आत कट्टा आत वि मला वाटतं वीस बाय बारा असा काहीतरी पट कट्टा होता आणि त्या ठिकाणी आत पोकळ जागा आहे आणि त्याच्यात अख्ख्या नोटा ठासून भरल्यात. ही काय कोणाच्या डोक्यात नाही. एक मामा आणि एक बाचा असे दोन बिहारी होते. त्यातला जो मामा होता, आता ते म्हणतात ना धन कुणाच्या तरी नशिबात असावं लागतं, त्या मामाला वास यायचा. त्याची जी वास घेण्याची क्षमता कुत्र्यासारखी आहे, ती काय कोणाला माहिती, कुत्र्याचा वास लिहिला आमचा येतो बघा गंध पॉवरफुल, तसं त्याला थोडासा कुठतरी असं नोटाचा वास यायचा. आणि काही जणांना बुद्धी माणूस देव लई देत आणि शार्प देतो, तुम्हाला सांगतो, किंवा त्याचं नशीबच म्हणा.
ती वास आईला म्हणलं आता तुम्ही बघा, बँकेतून नोटाचा बंडल काढा, प्रत्येक गोष्टीला एक वेगळा वास असतो. शाळेचं पुस्तक त्याचा वास वेगळा, वहीचं पुस्तक वास वेगळा, नोटाचा बंडल असा कुबाट वास असतो जास्त दिवस ठेवले एका ठिकाणी तर. आणि नव्या नोटांचा तसं पण एक ते केमिकलचा वास असतो, ते केमिकल वापरलं जातं म्हणून ते गंध असतो तो वास, तशा प्रकारचा वास त्याला यायचा. आला मला शेणामुताचा इथं म्हशी सगळ्या इथं हे वास कुठून येतोय, पण हा वास नोटाचाच आहे त्याच्या फिट डोक्यात. मग त्याने काय केलं, इकडं चिरबक तिकडं चिरबक काय, मग त्या डोक्यात आलं की इकडं दुसरीकडे कुठं जात नाही, पण हा कट्टा पोकळा असला पाहिजे. मग कोणी जर नजर नसली की ते त्या कट्ट्याला असा हाणायचा दगडाने, तर ते भरीव बितडाचा आवाज आणि पोकाळचा वेगळा येतो. त्याने गेस केलं की हे पोकाळे. मग ती फट बीट शोधायला गेली. आता तिथं एक ठिकाणी चिरबीर होती, बारीक चिर होती, त्या चिरपाशी नाक केलं की वास जास्त यायचा. कशाचा? नोटांचा. हा म्हणला काहीतरी आहे गाड्या शंभर टक्के. मग पण मला इथं जर हात टाकावा तर आपला कार्यक्रम आमदार करून टाकीन बाबा, ह्यो थोडा व्यवस्थितच कार्यक्रम केला पाहिजे. आणि ती बी दाडशी होत, त्यांनी डोकं लावलं, दोन इटा काढायला लागल्या त्याला, एक सहा इंचीची एक सहा इंच बारा इंच बितडाला त्यांनी बॉल पाडला की आत मोकळत, जाड कोटिंगचा प्लॅस्टिकचा कागद होता आणि टोटल सगळे पाचशेचे न हजारचे बंडल आतमध्ये. म्हणजे रक्कम एवढी होती की ते बॅगन सुटकेसन आ त्याला चांगली एखादी पिकअप बोलावं लागली असती, ती दोन तीन टनाची, टनात पैसे काय नेऊन माणूस एखादा माणूस किती वजन उचलीन बाबा, पन्नास किलो इथं उचलून लांब न्यायचं लय अवघड आहे, तीस पंचवीस तीस किलो नोटा अशा भविष्यात. मग आता तीस किलो हजारचे बंडल म्हणलं ती काही कोटीत रक्कम झाली. पण बघा म्हणजे देव बी असा आहे की ज्याला देतो त्याला छप्पर फाडके नाही, सगळंच फाडून देतो हा, आणि नेथानी त्याचा जीव घेऊन जातो, असं होतं. ह्याला आता स्वार्थ माणसाचे जे षड्रिपू आहेत, काम क्रोध मोह मद मत्सर, त्यातला मोह त्याला आवरला नाही. मोह नाही आवरला की तो मला आता कार्यक्रम करतो. बंडल घेतलं, त्याचा बाच्याला उठावलं, दोघांनी दोन सुटकेशी भरल्या, दोघांनी दोन सुटकेशी घेऊन तीन वाजता जुनी एक फोरेस होती, त्या फोरेसला किक मारली आणि तिथून एक वीस किलोमीटर एक रेल्वे स्टेशन होतं, तिथं ते गाडी सोडून दिली आणि रेल्वेने ती पसार झाली. जी पसार झाली त्यांचा अजून तपास नाही. पण आता एवढ्या मोठ्या माणसाचा पैसा नेला म्हणलं त्यांची काही फिल्डिंग थोड सोपी आहे का? त्यांनी जंग जंग पछाडलं, महाराष्ट्र राज्य, बिहार राज्य, त्याचे पाहुणे रावळे बायका पोर, आत्तापर्यंत त्या पोरांची पण मुलींची पण लग्न झाली. जो माणूस गेलता त्याच्या मुला मुलींची लग्न झाली ही, पण त्यांना पण कॉन्टॅक्ट नाही, काय नाही काय नाही, त्या बादशाचा तपास नाही त्याचा तपास नाही. तुम्ही म्हणता आता तुम्ही काही डोकं लावा बा, ते कुठे गेले असते, मला बी माहीत नाही कुठे गेलं, पण मी तुम्हाला सांगत म्हणजे माझा अंतरात्मा सांगतो काय झालं असेल, पण तुम्ही माझी सहमत होताल किंवा न होताल.
तुम्ही म्हणता ना कुठंतरी लांब गेले, परदेशात गेले निघून, आता नाही म्हणलं तरी चार पाच दहा कोटी रुपये दोघाकडे असतात असं धरून चला आपण. कुठे गेले त्याच्या बुद्धीवर अवलंबून आहे ते, ते त्यांनी तो कसा खपावला किंवा कसे राहिले कसे जगले. एवढ्या वर्षात पंधरा वीस वर्षात अहो कमीत कमी बायकोला मुलाला कोणी एखादा फोन तरी केला असता, ते मग मोबाईल बिबाईल इथं ठेवून गेले ते सगळं. किंवा असा होईल का की एवढा पैसा आहे म्हणून तिकडंच लग्न करून तिकडं दुसरा, काय झालं माहीत नाही. पण माझा एक अंदाज आहे तुम्हाला सांगतो की ह्या मोठ्या लोकांचं जेवढा पैसा त्यांनी दडापला, जेवढा नेला, त्या पैशाचा त्या पैशासकट ते ट्रेस केले असते ठराविक टीमने पोलिसांच्या आणि त्या मंत्र्यांनी किंवा त्या आमदारांनी यांनी ते दो दोन चार जणांनाच माहिती, काय पेपर द्यायची बातमी नव्हती किंवा रेडिओ सांगायची बातमी नव्हती. त्या का त्याला कालावधी बराच उलटून गेला. ट्रेस केली असत्या पैसा ह्यांनी काय खर्चून खर्चून मग दहा वीस हजार पन्नास हजार लाख रुपये खर्चात, याच्या पुढं काय खर्चणार आहे माणूस. त्या पैसा ताब्यात घेतला असन आणि त्या दोघांना मारून त्याचं म- नष्ट करून टाकला असन, मी मला असं वाटतं. कारण हे पॉवरफुल जे आदमी आहेत ना, म्हणजे माणसं आहेत ना, ही गरिबाला जगून देत नाही. त्यांना वाटतं गरिबांनी फक्त कष्ट करायचं आणि मरायचं, ते कस्टमर आहे त्यांचं. हा फक्त शिक्का द्यायच्या टायमाला त्यांनी यायचं आणि शिक्का द्यायचं, भले दारू देऊन अं, शिक्का मारून दे, पैसे घेऊन वाटून दे. ही अशा प्रकारची दुनिया आहे. त्याच्यामुळं ही जी चोरी आहे, मला ही चोरीवर मला मला बनवायचं होतं की माझ्या दृष्टीने अशी चोरी की चोरी आपण म्हणतो चोरी करू नये, चोरी करू नये, पण असं जर मोठ्या ठिकाणी, आणि ही एक शक्यता झाली, दुसरी शक्यता अशी असू शकते नसतेनच गावली बुवा. ती किती हुशार आहेत, रेल्वेने गेले, रेल्वे बदलल्या, परत दुसरीकडे कुठे गेले, अजून तिसरीकडे कुठे गेले, कोणाला डिटेन नाही झाले, बॅगात कुणी त्यांना तपासलं नाही, काय ना काहीच होऊ शकतं. ते कुठंतरी असतील आता आणि त्या पैशाचा आनंद घेत असतील, असं बी होऊ शकतं. पण माझं मत असं आहे की शंभर टक्के त्यांचा करेक्ट कार्यक्रम केला असणार ह्या म नेत्या मंडळींनी. असा एक विषय तुम्हाला ह्या चोरी संदर्भात मनातल्या दिवसापासून होतं की तुमच्याशी या गोष्टी बोलावं म्हणून मला सांगूशी वाटलं. रामकृष्ण हरी माऊली.